मी आता सध्या आलेलो आहे पुतळा बारवकडे आणि आहे सिंदखेड राजा येथे. तर ही एक पायवाट आहे, या इथून मी जाणार आहे. आता कॅम्पस इथलचा छान जाणार आहे पुतळा बारवला. नुकताच पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे वातावरण जरा छान आहे. पाहून घ्या, शेत पूर्ण ओलं. शूज बघून घ्या मित्रांनो, छान पुतळा बारव.
काळ्या पाषाणातून जिवंत भासणाऱ्या देवता मूर्त्या आणि गतिमान भग्न नृत्यांगणा इथे आपणास बघायला भेटेल, म्हणून याला पुतळा बारव म्हणतात. इथे हत्तीचे पण छान मूर्ती आहे, पण त्या थोड्या तुटलेल्या आहे. शुकनासिका व महानासिका पण इथे पाहायला भेटेल आपल्याला. मी हत्तीबद्दल तुम्हाला एक छानशी माहिती सांगतो मित्रांनो. वेरूळच्या लेण्यामध्ये पण हत्तीचं हे केलेलं आहे, महत्त्व सांगितलेलं आहे. हत्तीचं महत्त्व याच्याकरता की प्राचीन भारतीय परंपरेत हत्ती हा विश्वातला सर्वात शक्तिमान प्राणी कल्पिला गेलेला आहे. तसं आठ हत्तींची कल्पना धार्मिक परंपरेत रूढ आहेत. त्याच्यामध्ये ऐरावत, पुंडरीक, वामन, कुमुद, अंजन, पुष्पदंत, सार्वभौम आणि सुप्रतीक असे आठ हत्तींचे नाव आहे मित्रांनो. आणि त्यांच्या सहचारिणी म्हणून आठ हत्तीनीचा पण उल्लेख आहे. अभ्रमू, कपिला, पिंगळा, अनुपमा, ताम्रकर्णी, शुभ्रदंती, अंगना आणि अंजनावती अशा आठ हत्तींचं वर्णन आहे बघा. इथे शिल्पकारांना तेच दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला दिसतोय. आणि प्रत्येक प्रसंग दगडामध्ये गोठवलेले आहे. इतकी छान ही पुतळा बारव सिंदखेड राजा इथे आहे. हे सुरसुंदरी अप्रतिम तुम्हाला जाणवल इथे गेल्यावर. तुम्ही नक्की सिंदखेड राजा येथील या अशा सुंदर बारवला व्हिजिट करा. हे पुन्हा महानसिका आहे बघा.
वेगवेगळ्या अप्सरा इथे दाखवलेल्या आहे, त्यांचे वेगवेगळे भाव आहे. असे छान तुम्ही या बारवला व्हिजिट करू शकता. बराचसा शुकनासिकाचा भाग बऱ्याचशा वेगवेगळ्या याच्यात हे सांगितलेलं आहे. हा आहे ना अंतरावळी छतावर असायचा बघा समोरच्या भागातून.
मित्रांनो, मी छान पुतळा बारव इथे आलेलो आहे आणि हे आहे सिंदखेड राजा येथे. अद्भुत. मी पूर्ण आता तुम्हाला छान माहिती देणारच आहे याची. जबरदस्त बारव, तुम्ही नक्की व्हिजिट करा. सिंदखेड राजाला आले तर पुतळा बारव नक्की तुम्ही बघा. थोडं म्हणजे बारवची अवस्था थोडी बिकटच आहे, कारण की थोडं मेंटेन झालं पाहिजे व्यवस्थित, मांडणी वगैरे. पण बघण्यासारखी बारव नक्की या तुम्ही. अजून एक दाखवतो तुम्हाला मी छान. सॉरी.
मित्रांनो, हा समोरील स्तंभ बघा. स्तंभाचे तीन भाग असतात, स्तंभ पाच, स्तंभ दंड आणि स्तंभ शीर्ष. त्याची वेगवेगळी रचना असते. ही बघा मूर्तीची रचना किती जबरदस्त, छान, सुंदर आहे. एकंदरीत पूर्ण जे स्ट्रक्चर आहे ते पूर्ण म्हणजे तोडण्यात आलं होतं किंवा आक्रमणामुळे किंवा लक्ष दिलं गेल्यामुळे बरंचसं नुकसान झालेलं आहे. पण इथलची हत्तीची रचना एकदम बघण्यासारखी आहे. म्हणजे प्रत्येक मूर्ती पाषाणात गोठवलेली गेलेली आहे. अशी ही सुंदर पुतळा बारव. वेगवेगळ्या मूर्त्या आहे इथे, म्हणजे मूर्तींचा खजाना आहे इथे. एक म्हणजे एक कमान वगैरे, त्याच्यानंतर अंगात सरस्वती, हत्ती, ऋषी यांची शिल्पे असे वेगवेगळे आहे, बघून घ्या. हे सुरसुंदरी टाईप एकदम. याच्या वरती नाही का, याच्या वरती ना पूर्ण कीर्तिमुख वगैरे पण दाखवलेलं आहे बघा. वेगवेगळे स्तंभ, प्रत्येक मूर्तीवरील हावभाव बघण्यासारखे. जितके तुम्ही बारीक बघाल तितके तुम्हाला हे दिसते. बघा खाली हत्ती पण आहे, हत्तीच्या सोबत त्याच्या सहचरणी पण दाखवलेले आहे खाली.
व हे खाली हत्ती आहे, याच्या सहचरणी पण दाखवल्या गेलेले आहे. थोडं तुटलं गेलेलं आहे ते, पण एकंदरीत बघण्यासारखी बारव. या एंट्रन्सलाच मूर्ती आहे छान. नक्की भेट द्या.